शेळीपालन व्यवसाय तर सुरू करायचा आहे, परंतु त्यासाठी आपल्याला कष्ट करण्याची आपली तयारी नाहीये. आपल्या शेळ्यांचं करडांचं संगोपन कसं करायचं हे शिकण्याची आपल्याला आवश्यकता वाटत नाहीये. शेळी पालन आपल्याला व्यवसाय सुरू करायचा आहे, परंतु त्यासाठी आपल्याला पूर्ण ज्ञान घेण्याची आवश्यकता वाटत नाहीये. आपल्याला शेळीपालन व्यवसाय सुरू करायचा आहे, परंतु त्या शेळ्यांसाठी आपण कितपत वेळ देणार आहोत हे आपल्याला माहित नाहीये. शेळीपालन व्यवसाय आपल्याला सुरू करायचा आहे, पण त्यासाठीचं पूर्ण ज्ञान घेताना आपल्याला फक्त ऑनलाईन प्रशिक्षण पाहिजे, आपल्याला प्रॅक्टिकल नॉलेज काही घ्यायचं नाहीये. शेळीपालन आपल्याला व्यवसाय सुरू करायचा आहे, परंतु शेळ्यांसाठी लागणाऱ्या चाऱ्याचं नियोजन कसं करायचं हे आपल्याला समजून घ्यायचं नाहीये. आपल्याला शेळीपालन व्यवसाय करायचा आहे, परंतु तो फक्त युट्यूबचे व्हिडिओ पाहून करायचा आहे. तर मित्रांनो, अशा सगळ्या शेळीपालन करू इच्छिणाऱ्या तरुणांना आणि आताही शेळीपालन व्यवसायामध्ये असणाऱ्या तरुणांना माझं एकच सांगणं आहे की आपण शेळीपालन करू नका. आपलं शेळीपालन सक्सेस होणार नाही, कारण आपण ज्या पद्धतीने शेळीपालन व्यवसायाकडे पाहताय आणि ज्या पद्धतीने हा व्यवसाय आपण करताय, करू इच्छित आहे, त्या पद्धतीने आपल्याला यश मिळणार नाही. त्यामुळे शेळीपालन व्यवसायाकडे पाहण्याचा जर आपला दृष्टिकोनच बदलणार नसेल तर आपण शेळीपालन व्यवसाय न करता इतर कोणताही व्यवसाय आपण करू शकता. नमस्कार मित्रांनो, मी योगेश मनसुख आपल्या ऑर्गॅनिक शिवार या युट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण जो करतोय तो ज्या शेळीपालकांना शेळीपालन व्यवसायाकडे पाहण्याचा त्यांचा दृष्टिकोन सिरियस नाहीये किंवा ते ज्या पद्धतीने त्यांचं शेळीपालन सुरू आहे त्या पद्धतीने त्यांना अपयश येण्याची शक्यता अधिक आहे. त्यामुळे अशा लोकांसाठीचा आपण हा व्हिडिओ करतोय. आणि जे नवीन तरुण शेळीपालन व्यवसायामध्ये येऊ इच्छितात त्यांच्यासाठी हा महत्वाचा व्हिडिओ आहे, कारण ज्या पद्धतीने लोकांचा या व्यवसायाकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे तो जर बदलला नाही तर या व्यवसायामध्ये यश मिळणार नाहीये. प्रथम ही गोष्ट समजून घ्या मित्रांनो की हा जो व्यवसाय आहे हा मॅनेजमेंटचा म्हणजे पूर्णपणे नियोजनाचा व्यवसाय आहे. यातल्या प्रत्येक गोष्टीवर आपण जर व्यवस्थित नियोजनबद्ध काम केलं नाही तर या व्यवसायामध्ये आपल्याला यश मिळणं अवघड आहे. त्यामुळे या गोष्टी आधी आपण समजून घेतल्या पाहिजेत. नवीन शेळी पालकांचं काय होतोय की जेव्हा शेळी पालकांचे अनेक लोकांचे फोन येत आहेत की आम्ही शेळी पालन सुरू केलंय, आता पाच शेळ्या घेतल्यात, दोन शेळ्या घेतल्यात, अजून घ्यायच्या आहेत, किंवा काही शेळी पालक असे असतात की नव्याने आम्ही आता शेळी बांधतोय, आम्हाला नवीन शेळी पालन सुरू करायचंय, आम्हाला थोडी माहिती द्या. मित्रांनो, केवळ माहिती मिळून हा व्यवसाय होऊ शकत नाही. आपण प्राण्यांचं संगोपन कसं करायचं या गोष्टी जर आपण शिकलो नाही तर हा व्यवसाय आपण कसा करणार आहे हे त्यांना कळत नाहीये.
शेळीपालन व्यवसायामध्ये आपल्याला ट्वेंटी फोर बाय सेवन आपल्याला दिवसाचे चोवीस तास या गोष्टीमध्ये प्रॉपर लक्ष दिलं पाहिजे. आपल्या प्राण्यांचं संगोपन आणि चांगल्या पद्धतीने जर केलं तर त्याचे रिझल्ट देखील आपल्याला चांगले मिळतात. शेळीपालन जेव्हा आपण सुरू करत असतो मित्रांनो, त्यावेळेला नवीन लोकांच्या ज्या चुका होतात त्यांना कुठल्याही गोष्टींची माहिती नसते. व्हिडिओज युट्यूबचे पाहतात, फक्त यशोगाथा पाहिलेले असतात, ते पाहून शेळीपालन यशस्वी होत नाही मित्रांनो. ज्या लोकांचे फार्म आज सक्सेसफुल आहेत, जे यशस्वी फार्म आहेत, त्या लोकांचा आजचा जो प्रवास आहे ना, तर त्याच्या पाठीमागे त्यांचे कष्ट काय आहेत, त्यांनी किती मेहनत घेतलेली आहे, किती स्ट्रगल केलेलं आहे, हे कोणी समजून घेत नाही. फक्त त्यांच्याकडे एवढ्या शेळ्या आहेत आणि त्यांना एवढे पैसे मिळतात, एवढीच गोष्ट नवीन शेळी पालकांच्या लक्षात राहते, त्याच्या मागचे कष्ट त्यांना दिसत नाहीत. त्यामुळे नवीन जर तुम्ही या व्यवसायात येऊ इच्छित असाल तर कष्ट करण्याची तयारी ठेवा मित्रांनो. शेळी समजून घ्या, शेळ्यांची डिलिव्हरी कशी करायची समजून घ्या, शेळ्यांच्या करडांचं संगोपन कसं करायचं समजून घ्या, शेळ्यांचे आजार आणि त्याच्यावरचे उपचार कसे करायचे या गोष्टी समजून घ्या, लसीकरणाचा चार्ट कशा पद्धतीने फॉलो करायचा हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. मार्केटबद्दल आपल्याला माहिती असली पाहिजे. आपल्या शेळ्यांची करडांची वजनवाढ चांगल्या पद्धतीने कोणत्या चाऱ्यांमुळे होते, खुराकाचं नियोजन आपलं कसं असलं पाहिजे, या गोष्टी जर आपल्याला शिकायच्या नसतील तर आपण शेळीपालन कसं करणार आहोत. त्यामुळं या गोष्टींवर फोकस ठेवा मित्रांनो. आणि अनेक लोकांचे जे कॉल्स येतात की सर ऑनलाईन प्रशिक्षण घ्या. मित्रांनो, ऑनलाईन प्रशिक्षण हा उंटावरून शेळ्या हाकण्याचा प्रकार आहे आणि तो आपण कधीही करत नाहीत. आपल्याकडे आपल्या फार्मवर आपण ऑनलाईन प्रशिक्षण कधीही देत नाही आहोत. आपल्याकडे जे प्रशिक्षण दिलं जातं ते प्रॅक्टिकल प्रशिक्षण आपण देत असतो शेळी पालकांना, जेणेकरून शेळीपालन व्यवसायातील सर्व बारकावे सुरुवात करतानाच त्यांच्या लक्षात येतील. काही अडचणी असतात, काही समस्या असतात, त्या सुद्धा त्यांच्या लक्षात येतील. ज्या येणाऱ्या अडचणी असतात त्यांना ते टाळू शकतात जर त्यांनी योग्य रीतीने प्रशिक्षण घेतलं, योग्य माहिती मिळाली त्यांना, तर त्या अनेक गोष्टींना सामोरे जाण्याची त्यांची मानसिक तयारी होते. त्याचप्रमाणे चाऱ्याचं नियोजन कशा पद्धतीने केलं पाहिजे, हिरव्या चाऱ्यांमध्ये आपल्याकडे कोणती कोणती चारा पिकं शेळ्यांसाठी आपल्या आवश्यक आहेत, सुक्या चाऱ्यामध्ये आपण कोणता चारा किती प्रमाणात स्टोअर करून ठेवला पाहिजे, या सगळ्या गोष्टींचं नियोजन आपण प्रशिक्षण कार्यशाळेतून देत असतो. मित्रांनो, ऑनलाईन प्रशिक्षण काय होतं की ज्या लोकांना ऑनलाईन प्रशिक्षण हवं असतं ते लोक घरी बसून प्रशिक्षण घेतात आणि ग्राउंडवर शेळी सांभाळायची असते फार्मवर, शेळी ही घरी बसून सांभाळता येत नाही मित्रांनो. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, जे लोक ज्या प्राण्याचं संगोपन आपल्याला करायचंय, जो व्यवसाय आपल्याला सुरू करायचा आहे, त्या व्यवसायासाठी एक दिवस प्रशिक्षणासाठी, प्रॅक्टिकल प्रशिक्षणासाठी येऊन हजर राहू शकत नाहीत आणि त्या गोष्टी प्रॅक्टिकली समजून घेऊ शकत नाहीत, ते लोक शेळीपालन कितपत करू शकतात याचाही विचार त्यांनी केला पाहिजे.
अनेक तरुण शेळीपालन व्यवसायामध्ये अशा पद्धतीने काम करतायत सध्या तरी. ह्या नवीन शेळी पालकांना सांगण्याचा मुख्य उद्देश हाच आहे की तुम्ही जर सुरू कराल तर या लोकांसारखं तुम्ही काम करू नका. अनेक शेळी पालक अशा पद्धतीने काम करतायत सध्या मित्रांनो की एक टाइमपास म्हणून त्यांनी शेळीपालन सुरू केलेलं आहे, एक साईड बिझनेस असं त्याला नाव दिलंय त्यांनी, परंतु त्या गोष्टीकडे त्यांचा फोकस तितकासा नाहीये. शेळीपालन त्यांनी सुरू केलंय, त्यांच्या फार्मवर ते स्वतः लक्ष नसतं, चाऱ्याचं नियोजन वेळेत करत नाही, शेळ्यांना वेळच्या वेळी जो चारा दिला पाहिजे, जितका खुराक दिला पाहिजे त्या पद्धतीकडे त्यांचं लक्ष नसतं. आणि महत्वाची गोष्ट असते त्यांची शेळ्या हीटवर आल्यानंतर शेळीचं मेटिंग कधी केलंय, शेळी लागवड कधी झाली किंवा मग ते शेळीची डिलिव्हरी कधी आहे, इथपर्यंत लोकांना माहिती नसतात आपल्या स्वतःच्याच फार्मवरच्या गोष्टी. सो ह्या गोष्टी होता कामा नयेत. अनेक लोकांचा हा प्रॉब्लेम आहे की शेळी पालन तर सुरू केलेलं आहे, परंतु शेळी पालन सुरू केल्यानंतर जितका वेळ आपण आपल्या फार्मवरच्या गोष्टींसाठी दिला पाहिजे, पालनामध्ये ज्या गोष्टी आपल्याला मिळतात त्याचे फायदे जे आहेत ते खूप आहेत, फक्त ते आपण समजून घेतले पाहिजे, त्यावर आपण काम करायला शिकलं पाहिजे. मित्रांनो, शेळी पालन व्यवसायामध्ये आपल्याला फक्त शेळ्यांकडून दूध मिळतं मिळतं किंवा शेळ्यांची करडं मिळतात असं नाहीये. शेळी पालन व्यवसायामध्ये आपल्याला शेळीपासून जे लेंडी खत मिळतं त्यापासून देखील आपल्याला अनेक गोष्टी करता येतात. आपण त्यापासून लेंडी खत पावडर तयार करू शकतो, गांडूळ खत निर्मिती करू शकतो, लेंडी खत लिक्विड स्वरूपात तयार करू शकतो. हे सगळे बाय प्रॉडक्ट शेतकऱ्यांच्या खूप गरजेचे आहेत. हे जर आपण बनवून विकायला शिकलो तर आपल्या फार्मवरचे सगळे खर्च आपण त्यातून काढू शकतो आणि एक चांगला प्रोजेक्ट आपल्या आपण स्वतःचा उभा करू शकतो. त्यामुळे या गोष्टी लक्षात घ्या. आणि इतर ज्या गोष्टी आपण करतोय की व्हिडिओज पाहणे किंवा लोकांच्या यशोगाथा पाहणे, तेवढं करू नका. मित्रांनो, कोणाचेही फार्म असे ओव्हरनाईट सक्सेस होत नाहीत. एका रात्रीमध्ये कोणाला यश मिळालेलं नसतं. लोकांनी चार चार पाच पाच वर्ष, सात वर्ष, काही लोकांनी दहा वर्ष त्याच्यामध्ये काम केलेलं आहे, त्यामुळे आज त्यांचे फार्म सक्सेसफुल आहेत. आपण जर एका दिवसात येऊन आपण जर विचार करणार असू की आम्हाला तितके यश मिळेल तर तसं होत नाही मित्रांनो. शेळी पालन व्यवसायामध्ये जेव्हा आपण काम करतो त्यावेळेला प्रत्येक बारकावे जर आपण समजून घेतले तरच आपल्याला यश मिळेल. ही गोष्ट आपण ध्यानात घेतली पाहिजे. अशा लोकांना माझी विनंती आहे की आपण कृपया फोन करून तुमचाही वेळ वाया घालवू नका आणि माझा देखील वेळ आपण वाया घालवत जाऊ नका. कारण हा वेळ जो माझा आमच्या शेडवरची कामं ही आम्ही स्वतः करत असतो, आम्ही काय लेबर ठेवून आमचा फार्म ऑपरेट करत नसतो. त्यामुळे आमची कामं पाहूनच आम्हाला येणारे फोन कॉल्स अटेंड करायचे असतात आणि ज्यांना खरोखरच गरज आहे अशा लोकांना आपल्याला मदत करायची असते. ज्यांना केवळ माहिती घेऊन शेळी पालन सुरू करायचंय ना, अशा लोकांसाठी आपण वेळ न दिलेला बरा, कारण हे लोक सक्सेस होणारच नाहीयेत.
तितकी कष्ट घेण्याची यांची तयारी पण नाहीये. शेळीपालन व्यवसायामधील प्रत्येक गोष्ट शिकून घ्यायची असेल, समजून घ्यायची असेल तरच आपण आम्हाला कॉल करा आणि त्या पद्धतीने काम करायचं असेल तर आम्ही तुम्हाला नक्की सहकार्य करत राहू आणि मदतही करू. तर मित्रांनो, आपण अशा सर्व गोष्टी ज्या आहेत शेळीपालन व्यवसायासंदर्भातल्या, याच गोष्टी आपण आपल्या कार्यशाळेमध्ये शिकवण्याचा प्रयत्न करत असतो. या गोष्टी आपण प्रॅक्टिकली शिकवतो सर्व गोष्टी शेळी पालकांना. त्यामुळे आपल्या प्रशिक्षण कार्यशाळेमध्ये ज्यांना यायचं असेल, नवीन सुरुवात करणाऱ्या लोकांसाठी, त्यांनी नक्की आपल्या कार्यशाळेमध्ये सहभागी व्हा. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर अनेक शेळी पालकांपर्यंत आपण हा शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.